गजानन महाराज संस्थानकडून पूरग्रस्तांसाठी 1 कोटी 11 लाखांची भरीव मदत, मुख्यमंत्री सहाय्यता निधीस पाठवला निधी. समाजकार्य आणि सेवा परंपरेला साक्ष देत श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत 1 कोटी 11 लाख रुपयांचा निधी जमा करून आपली सामाजिक बांधिलकी अधोरेखित केली आहे. गेल्या काही दिवसात महाराष्ट्रातील अनेक भागांना पावसामुळे पुराचा मोठा फटका बसला आहे. अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली असून शेतजमिनी, घरे आणि सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर श्री गजानन महाराज संस्थानकडून पूरग्रस्तांसाठी तात्काळ आर्थिक मदत पाठवण्यात आली आहे. संस्थांनी दिलेली ही मदत ही केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव दाखवणारी आहे. सेवा कार्यात अग्रेसर असलेल्या संस्थांनी संकटाच्या वेळी जनतेच्या मदतीस धाव घेतली आहे. राज्य शासनाने या मदतीचे स्वागत करत संस्थांचे आभार मानले असून इतर संस्थांनी देखील अशीच भूमिका घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, India News 1 Marathi.